जय शिवराय मित्रांनो, आपण मागील 4 ते 5 दिवसापूर्वी तसेच सातत्यानं फेसबुकवरती ज्या लाईव्हच्या माध्यमातून जो अंदाज दिला आहे त्या पद्धतीनं राज्यातल्या मोजक्या भागांमध्ये सध्या पावसाला सुरुवात झाली आहे. आणि आजची 11 तारीख तुम्हाला माहिती आहे, यूट्यूबवर आपण 2-3 दिवस झाले व्हिडिओही टाकला आहे, 4-5 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला आहे आणि त्यामध्ये ज्या प्रकारे वातावरण सांगितलं आहे आज 11 तारखेला त्या पद्धतीनं शुक्रवारी सक्रिय वातावरण झालेलं आहे. आता ह्या वातावरणाची आता हा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या वेळेला बघायला मिळेल हे माहिती नाही आहे, पण ज्या वेळेला पाहायला मिळेल त्या क्षणाला दुसऱ्या शेतकऱ्यांना देखील पाठवण्याचा प्रयत्न करा. काही अडचणी असतील, काही प्रश्नांचे उत्तर हवे असतील तर कमेंटमध्ये देखील आपले प्रश्न करा, आपण फेसबुक लाईव्हमध्ये ते प्रश्न देखील घेण्याचा प्रयत्न करूयात. आज अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये वातावरण हे सक्रिय झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, धाराशिव, बीड जिल्हा, लातूर, दक्षिणेकडील सर्व तालुक्यांमध्ये वातावरण सक्रिय झालेले आहे. सांगली, सोलापूरच्याही बऱ्याच भागांमध्ये आज वातावरण सक्रिय झालेलं आहे. ॲक्च्युअल आज संध्याकाळपर्यंत दुपारनंतर कोणत्या कोणत्या ठिकाणी हा पाऊस पडेल याचा आपण आढावा घेऊयात. आज जालन्यामध्ये सुद्धा भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोडची जी काही बाजू आहे इथे मोजक्या ठिकाणी मोजक्या ठिकाणी पाऊस राहील. गारपिटीचा इशारा या भागामध्ये आज नाही आहे. लातूरच्या देखील दक्षिण भागामध्ये निलंगा परिसरातही काही ठिकाणी पाऊस राहील. त्याचबरोबर सावंतवाडी वगैरे भागात देखील स्थानिक वातावरणासारखी कंडिशन आहे. शिरूर, अंतरपाल वगैरे जे काही परिसर आहेत या ठिकाणी देखील कंडिशन पावसाची राहणार आहे. अक्कलकोटच्या पूर्वेकडील बाजूस विजांचा कडकडाट पाऊस राहणार आहे. काही ठिकाणी हा कमतरता देखील पाहायला मिळेल. लोहारा खुर्द वगैरे भागात देखील पाऊस राहणार आहे. बार्शीच्या परिसरात देखील आज पाऊस राहील. बीडच्या केज वगैरे भागात देखील आज काही ठिकाणी पाऊस राहणार आहे. त्यानंतर सोलापूर ची जी काही पूर्वेकडील बाजू आहे याच ठिकाणी हा पाऊस असेल. सांगलीच्या पूर्वेकडील भागांमध्ये जसे की जत वगैरे जे काही भाग आहेत, वाविटे इथे मोजक्या ठिकाणी पाऊस राहील. आटपाडी, सांगोले परिसरात, म्हसवडच्या पश्चिम भागात देखील वातावरण सक्रिय होणार आहे, तिथे देखील पाऊस राहणार आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये दक्षिणेकडील भागांमध्ये हा पाऊस राहील. घनसावंगी, अंबड पट्ट्यामध्ये देखील तुरळक ठिकाणी पाऊस राहील. परतूर देखील दक्षिण तेच पश्चिम भागामध्ये मंठा वगैरे परिसरात पाऊस राहील. रिसोड वगैरे भागात देखील आजचा हा पाऊस असणार आहे. अकोल्यामध्ये तुरळक ठिकाणी, तर नागपूरमध्ये आज मध्यम काही एक दोन ठिकाणी हा पाऊस असणार आहे. जळगावच्या काही दक्षिणेकडील भागामध्ये तुरळक ठिकाणी हा पाऊस राहील. वातावरणाचे जे प्रभाव आहे संध्याकाळी सुद्धा सोलापूर, नांदेड भागामध्ये मध्यरात्रीपर्यंत दाखल होतील. सकाळच्या पारी इथे तुरळक ठिकाणी हलक्या पाऊस राहणार आहे. तर आता उद्याची कंडिशन पहा. उद्याच्या कंडिशनचा जो प्रभाव आहे तो कोणत्या भागात राहील. उद्या दुपारनंतर वातावरणाचा प्रभाव पडणारे जे जिल्हे आहेत ते म्हणजे जळगावचा उत्तरेकडील भाग, बुलढाण्याचा उत्तरेकडील भागामध्ये तुरळक ठिकाणी उद्या 12 तारखेला पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
उद्या दुपारनंतर दिवस मावळता ढगांची रेलचेल सोलापूर, सांगली जिल्ह्यामध्ये पुन्हा पाहायला मिळणार आहे. सोलापूरच्या आणि सांगलीच्या, तुळजापूरच्या काही बहुतांश भागांमध्ये पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. लातूर वगैरे भागात देखील उद्या कंडिशन खराब आहे, पावसाची शक्यता उद्या त्याही भागात आहे. धाराशिव पट्ट्यातसुद्धा वातावरण हे सक्रिय होणार आहे. उद्या गरमीची लेवल पाहता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये आजच्यासारखी कंडिशन उद्या देखील पाहायला होऊ शकते. नांदेडमध्ये सुद्धा उद्या मोजक्या ठिकाणी पाऊस राहील. मात्र जळगावचा उत्तर दक्षिण भाग पावसाच्या रडारवरती उद्यासुद्धा आहे. नागपूरची कंडिशन थोडीफार सुधारते आहे, पण स्थानिक वातावरणाचा पाऊस देखील इथे होण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर कंडिशन जी उद्याची आहे ती आणखीन काही भागांना सतर्क राहण्यासाठी सांगते आहे मॉडेलनुसार, तर तो भाग ग्राह्य धरला जातोय. सांगलीचा पश्चिमेकडील भाग, सॉरी पूर्वेकडील भाग, सोलापूरचा पश्चिमेकडील भाग असा स्वरूप आजच्यासारखं उद्या तिथेही आहे. लातूरच्या देखील शेतकऱ्यांनी उद्या झाकापाकाईचं नियोजन ठेवायचं आहे. त्यानंतर वातावरणाची 13वी तारीख इथे आहे. रविवार कंडिशन मुंबई कोकण किनारपट्टीला आहे. वातावरण जास्त काही मोठं 13 तारखेला महाराष्ट्रात नाही आहे. बुधवार सॉरी 13 आणि 14च्या कंडिशनमध्ये प्रभाव सारखा आहे, मिडियम आहे. पण 16 आणि 17 तारखेपासून वातावरण परत राज्यात खराब होणार आहे. त्याची माहिती आपण फेसबुकवरती दिलेली आहे. यूट्यूबवरतीही देखील आपण संध्याकाळच्या वेळेला किंवा दिवस मावळता आणखीन एक शॉर्टकट व्हिडिओ देऊयात. आणि सध्या आपण फेसबुकची एक लिंक दिली आहे कमेंट बॉक्समध्ये, तेथे जाऊन आपण आपल्या भागातील माहिती जाणून घेऊया. जय शिवराय, धन्यवाद.